युतीच्या निर्णयानंतर शिवसेनेत कोणतीही नाराजी नसल्याची माहिती शिवसेना खासदार अनिल देसाई यांनी दिली. युतीच्या घोषणेनंतर मुंबईतील शिवसेना भवनात पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला राज्यातील शिवसेनेचे सर्व खासदार, जिल्हा संपर्क प्रमुख आणि तालुका प्रमुख उपस्थित होते. लोकसभा निवडणूक तयारी संदर्भात ही बैठक बोलावण्यात आली होती. युतीच्या निर्णयानंतर बदललेल्या राजकीय स्थितीचा आणि समीकरणांचा आढावा या बैठकीत घेण्यात आलाय. शिवसेना भाजपाची युती झाली आहे, त्यामुळे दोन्ही पक्षाच्या प्रचार मोहिमा एकत्र असतील अशी माहिती देसाई यांनी दिली. तसंच कोणत्या जागा वाढून मिळतील हे लवकरच कळेल अशी माहिती त्यांनी दिली. काश्मीरी तरुणांना मारणारे युवासेनेचे कार्यकर्ते नव्हते असा दावा देसाई यांनी केलाय. मात्र मग त्यांच्याकडून युवासेनेकडून हकालपट्टीची कारवाई कशी झाली असा सवाल उपस्थित होतोय. पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळण्याबाबतच्या प्रतिक्रिया पंतप्रधानांपर्यंत पोहोचवल्या असल्याचंही त्यांनी सांगितलंय. आणि याचबाबत आपण अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत आहे. सचिन, लोकसभा निवडणूक तयारी संदर्भात बैठक झालेली आहे. काय या बैठकीत चर्चा झालेली आहे? राज्यातील शिवसेनेचे सर्व खासदार, संपर्क प्रमुख आणि तालुका प्रमुख देखील उपस्थित होते.
गिरीश, सुरुवातीला जो निर्णय जाहीर केला गेला शिवसेना भाजपचा युतीचा, तो प्रसार माध्यमांसमोर जाहीर केला, मात्र कोणत्याही कार्यकर्त्यांची, जिल्हा प्रमुखांची आणि तालुका प्रमुखांची उद्धव ठाकरे यांची भेट झाली नव्हती. आज पहिल्यांदाच हे सगळे जिल्हा प्रमुख आणि तालुका तालुका प्रमुख जे होते ते उद्धव ठाकरे यांना भेटले आणि त्यानंतर कशा प्रकारे हा निर्णय घेण्यात आला, कोणकोणत्या अटींवरती भाजपने युती करण्याचं मान्य केलेलं आहे, जे शिवसेनेचे काही मुद्दे होते, नाणार प्रकल्प, त्याचबरोबर जे शेतकऱ्यांसाठी कर्ज वसुली, हे सगळे मुद्दे जेव्हा भाजपने मान्य केले तेव्हा त्यानंतरच ही युती जी आहे ती करण्यात आल्याचं उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवसेनेचे कार्यकर्ते होते त्यांना सांगण्यात आलं. कार्यकर्त्यांमध्ये एक नाराजीचा देखील सूर होता, कारण जवळपास गेले साडेचार वर्ष शिवसेनेने एकला चल्लोरेचा नारा दिलेला होता, भाजपशी कुठल्याही प्रकारचं सहकार्य नाही अशी जवळपास शिवसेनेची भूमिका होती. मात्र कशा प्रकारे ही भूमिका बदलली गेली आणि जे काही कार्यकर्ते नाराज होते किंवा होण्याची शक्यता होती त्यांना देखील त्यांची इकडे मन मनधरणी जी होती ती केली गेली. जेव्हा कार्यकर्ते बाहेर आले तेव्हा त्यांनी देखील एका सुरातच स्पष्ट केलं की आता जो काही पुढचा प्रवास आहे तो प्रचार आहे तो भाजपशी भाजपला एकत्र घेऊनच केला जाईल. नेमक्या कोणत्या जागांचं वाटप करण्यात ते अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र सध्या जो काही तणाव दोन्ही पक्षांमध्ये होता तो मिटलेला आहे आणि आता लोकसभेला आणि पुढच्या विधानसभेला एकत्र सामोरं जातील आणि कार्यकर्त्यांनी देखील तीच भावना मनात ठेवावी असा.
अगदी बरोबर सचिन. आता का शिवसेनेचे कार्यकर्ते भाजपाला मदत करणार का हेच बघणं महत्त्वाचं आहे, कारण अनिल देसाईंचं वाक्य आहे की युतीबाबत शिवसेनेत कुठलीही नाराजी नाही. बघूया आता प्रत्यक्षात काय होतंय. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.